टेम्पो आणि मिक्सरमध्ये रिक्षाचा चुराडा, चालक दबला, अपघाताचा थरारक व्हिडिओ. कल्याण पूर्वेतील पुणे लिंक रोड परिसरातील एक भीषण अपघाताची घटना समोर आली आहे. इथे एका सिमेंट मिक्सर ट्रकने टेम्पोसह एका रिक्षाला जोरदार धडक दिली आहे. हा अपघात इतका भीषण आहे की रिक्षा चालक रिक्षातच अडकलाय. मागील बऱ्याच काळापासून रिक्षा चालकाला बाहेर काढण्याचा प्रयत्न सुरू आहे. मात्र सिमेंट मिक्सर आणि टेम्पोच्या मध्ये रिक्षा अडकल्यानं बचाव कार्यात अडथळे येत आहेत. पोलीस प्रशासन आणि स्थानिक नागरिक रिक्षा चालकाला वाचवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करत आहेत. या अपघातात तीन ते चार गाड्यांचं नुकसान झाल्याची माहिती आहे. मागील बऱ्याच काळापासून रिक्षा चालकाला बाहेर काढण्याचा प्रयत्न सुरू आहे. मात्र सिमेंट मिक्सर आणि टेम्पोच्या मध्ये रिक्षा अडकल्यानं बचाव कार्यात अडथळे येत आहेत. पोलीस प्रशासन आणि स्थानिक नागरिक रिक्षा चालकाला वाचवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करतात. या अपघातात तीन ते चार गाड्यांचं नुकसान झाल्याची माहिती आहे. मिळालेल्या माहितीनुसार कल्याण पूर्वेतील पुणे लिंक रोड परिसरात हा अपघात झालाय. इथं भरधाव वेगात आलेल्या एका सिमेंट मिक्सरने एक रिक्षा आणि टेम्पोसह इतर वाहनांना जोरदार धडक दिली. ब्रेक फेल झाल्यानं चालकाचं वाहनावरील नियंत्रण हरवलं. त्यानंतर सिमेंट मिक्सरनं वाटेत येणाऱ्या प्रत्येक गाडीला उडवायला सुरुवात केली. या अपघातानंतर सिमेंट मिक्सर आणि टेम्पोच्या मध्ये रिक्षा अडकल्या. यात टेम्पो चालकाला देखील मोठी दुखापत झाली. अपघाताची घटना घडताच अवघ्या काही मिनिटात पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी स्थानिक नागरिकांच्या मदतीनं रिक्षा चालकाला बाहेर काढण्याचे प्रयत्न केले, मात्र त्यांना यश आलं नाही. यानंतर आता पोलिसांकडून वाहनाला जॅक लावून रिक्षा चालकाला बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत. पण हा अपघात घडल्यानंतर घटनास्थळी लोकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. त्यामुळे काही काळासाठी वाहतूक कोंडी झाल्याचं बघायला मिळालं. या अपघातात तीन ते चार गाड्यांचं नुकसान झालेलं आहे. रिक्षा चालक गंभीर जखमी झाला असून इतर दोन ते तीन लोकही जखमी झाल्याची प्राथमिक माहिती आहे. पोलिसांनी या घटनेची दखल घेतली आहे. पुढील कारवाई पोलीस करतात.